पवनचे पप्पा, दारात काढली होती फुलाची नक्षी.
काय? वा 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 वा, क्या बात है.
दारात दारात काढली होती लाल फुलाची नक्षी.
वा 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 वा.
आणि पाखरं खात होती ही, तांदूळ खात होत पक्षी.
बर.
तांदूळ खात होत पक्षी आणि तुम्हाला दूध घालून येताना दिसली होती ती अक्षी.
वा वा, क्या बात है अर्पिता.
हा, बरं मला सांगा अक्षी काय म्हणली?
हा, अक्षी म्हणली, अक्षी म्हणली बर का, आज रात्री, आज रात्री लय पाऊस झाला म्हणून सांगत होती मला.
हम्म? हम्म? हम्म. लय पाऊस झाला.
हा, एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला की त्या पावसात भिजली ती.
हम्म.
भिजून गप्प पण नाही बसली. भिजून काय केलं माहित आहे का?
हम्म.
तिनं रानात जाऊन बघितलं पुन्हा भिजल्यावर, आपलं रान भिजलंय का नाही ती. जाऊन बघती तर काय सांगाय तुला अर्पिता, अख्खं रान तर रान पण भिजलं बरं का. रानात जी केळी होती का ती केळी पण भिजली तिची. आणि मला सांगायला आली आणखी आमची केळी भिजली म्हणून पावसात.
अहो पवनचे पप्पा, कालच्यापासून ती गोट्यात आहे, मी बघती तर बांधून ठेवली तिच्या मालकानं. उगं किती खोटं बोलावं, माणसांना वाटावं जणू काय ह्याची गर्लफ्रेंडच आहे अक्षी. काय अहो पवनचे पप्पा, जरा तर खरं बोलायला शिका.